काय तुमच्यावर काय अन्याय करतात का ते सांग ना मग मला, म्हणजे ते पण
आम्हाला अन्याय करते त्यांनी. त्यांनी म्हणते ते आमच्या गाड्या सोडून तुम्ही बाहेरच्या गाड्या बोलवा. त्यांनी म्हणते ते मला हा हे ते चुकीचं आहे, ते एक चुकीचं आहे आणि हे सोलापुरातल्या अश्विनीतलं हे एक चुकीचं आहे.
मग ते चुकीचं आहे ना.
तिथं एकला आपली सात रस्त्याची हा त्याच्या थ्रू बी ते डायरेक्ट त्र्यंबक पटेलला बोलायचं.
हा बर हा
पटेल बिपिन पटेल तिथं पण त्यांनाच आहे, इथं पण त्यांनाच आहे.
हा हा
हा, मग त्याला काय म्हणा असं त्यांना काय म्हणताय, या दवाखान्यातले भाडे फक्त मीच मारतो.
हा कोण म्हणतंय?
हे जात मग त्यांना म्हणताय आम्ही या दवाखान्याला वर्षाला दहा लाख रुपये देतो.
ठीक आहे. हा बर हा
हा मग बर तू दहा लाख रुपये देतो ना, फक्त तू आमच्या आमच्या ओळखीचे भाडे सोड ना मग.
नको ना, दहा लाख देतो हे लाख देतो कशाला असलं तसलं नको.
हा हा
ऐक बरं झालं आता हे मुद्दा सांगितला तू. त्यांना म्हणतोय दहा लाख रुपये तुमच्या याला हॉस्पिटलला देतो.
आम्ही तर हा, ते बिपिन पटेल बिपिन पटेल
बर बर ठीक आहे ठीक आहे. हा अजून दुसरं समस्या सांग.
हा तुम्हाला हा बिपिन पटेल बिपिन पटेलला ह्यानं म्हणताय मी वर्षाला दहा लाख रुपये देतो.
हा ठीक आहे. कोण पण असू दे, काय आहे बघ, किती का मोठा असेल ना, कोण राजकीय असू दे, आपल्याला काय घेणं देणं नाही.
हा हा
सर्वसामान्यासाठी आपण लढतोय. आपला हेतू काय आहे की त्या गोष्टीसाठी आपण घुसलोय मध्ये.
हा बरोबर आहे.
आता तुमच्या ॲम्ब्युलन्सवाल्यावर सगळे अन्याय होत आहे, तर ते अन्याय कुठल्या कुठल्या पद्धतीनं होत आहे आणि काय काय तिथं आतमध्ये, जरा मला थोडी माहिती सांग. म्हणजे मी आज काय करणार आहे, पत्रव्यवहार करणार आहे त्यांना, हे हे सगळं थांबवा.
चालतंय की ठीक आहे.
हा हा म्हणजे ह्यांनी बाहेर
हम्म तुम्ही सांगा तुम्हाला कधी बोलवायचं तेव्हा सांगा, सगळ्या ॲम्ब्युलन्सवाल्याला घेऊन येतो.
हा ठीक.